गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सुरुवात आमच्या भाऊडाच्या मसाल्यापासून असते आमची, रवी दादाच्या. काय म्हणतोय मग?
काय मसाला द्या भाजीला.
<laughs> आणि ह्यांना दिसाड 5 किलो मसाला लागतो. आज न्याला की परवा दिवशी 5 किलो. इकडे रुबी आमची बाहेर आली आहे. तात्या रानात चालल्या तिथं कुऱ्हाड घेऊन कोणाला तरी तोडायला, म्हणजे जो सुबाबळीचा पाला किंवा मग दुसरं काय असं. तसं प्लॅन्ट उघडलेला मग अशी आम्ही. बरं, किती न्यायचं आहे तुम्हाला मसाला?
5.5 किलो मसाला.
का रे 5.5 पुरा?
एक एक काम करायला द्यायचं अर्धा किलो.
बरं ठीक आहे. आणि दुसरं अजून काय? हळद वगैरे देते.
हळद, खोबरा किस.
खोबऱ्याचं करते लगेच. खोबऱ्याचा खिस एकच मिनट. धना पावडर किती करू? दाखवू काय काय न्यायचं?
2 किलो आहे.
हो का, कसं लिहून दिले. आकाचा मसाला 5 किलो, धना पावडर 2 किलो, हळद 1 किलो आणि खोबरं खीस 2 किलो. आपण गोडा मसाला ही काय बनवत नाही मैत्रिणी. कांदा लसूण मसाला वगैरे हे असलं नाही बनवत मी. पांढरं तीळ वगैरे नसतं आपल्याकडं. जे खालचं आहे ना ते हे कुणाकडून आणतात काय माहिती. तर बनवायचं आहे ती पण आम्हाला होत नाही बनवायला, खरं सांगते. आम्ही आपलं एवढ्यातच लाल होतोय, एवढं सोसा नाही आम्हाला. चला आता धना पावडर पण बनवते लगेच, सगळंच बनवते. कारण का धना पावडर होती अरे, पण रात्री ती आलती ना माणसं, त्यांना दिली. काश्मीरी मिरची पावडर, हळद, हा मसाला. आणि आज मसाला 5.5 किलो चालवलाय ना, वाघमारे यांचा 1 किलो, अर्धा किलो. गोटमदादाच्या ती कामाला आहेत ना, त्यांनी अर्धा किलो सांगितलंय. आणि हा मसाला असतो मैत्रिणींनो. धना पावडर आत्ता बनवली, <laughs> 1च किलो दिली आता. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे, 75 रुपये पावशेर असते. हे अर्धा किलोचं पाकिट असतं 150 रुपयाला. आणि ही खोबऱ्याचा खीस पण बनवलाय. आता सध्या खोबऱ्याचा खीस बी 1च किलो दिला. ही अशी आम्हाला पिशवी किती दिवसा लागते दिसाड?
2 दिवसाला.
आज नेली की परवा दिवशी न्यावावीच लागते. आता खोबऱ्याचा खीस उद्या देते अजून. गोटम दादाला 1,03,000चा मसाला गेलाय आतापर्यंत. <laughs> हॉटेल चालू झाल्यापासून सगळं मटेरियल, म्हणजे ही जी पिशवी जाते ना आपली, तर ते त्यांना दिसाड लागते. ओके, बाय बाय.
चला.
चला, त्याला मसाला दिला. तुम्ही म्हणता हितला दिला का कुठला दिला, <laughs> बघू शकता. थापीला लावलेल्यातला दिला आणि तोच दिला. तुम्हाला जो विकला जातो ना तोच त्यांना विकला जातो. बाहेर नेऊन दाखवते.
ह्यातमध्ये तुम्हाला का कुण्या वगैरे तसलं काही दिसणार नाही. जेवढा मसाला बारीक असेल ना तेवढी भाजी मिळून येते. चला, धना पावडर आत्ता बनवली, खोबऱ्याचा खिसा आत्ता बनवला. ही सौद्याच्या सामानावरती झाकून ठेवलेलं होतं ना, ती ह्याच्यासाठी काढलं. ही सौद्याचं सामान असतं मैत्रिणींनो, म्हणजे ही किलचा ह्याच्यावर झाकून ठेवलं. ते आता गोटम दादाला खोबऱ्याचा खिस लगेच केला ना, तर त्यावेळेस हे ह्याच्यावर काढलं. आता ह्याच्यावर काय झाका नाही. आता ही दोन मसाल्याचं भाजून ठेवलंय आणि ही एका मसाल्याचं कुटून ठेवलंय, बघू शकता. म्हणजे ही जी घमेला असतं ना, ही आमचं प्रमाणाचं आहे. एवढ्या सौद्याच्या सामानापासून 30 किलो मसाला बनतो आपला. तर ही एवढं सौद्याचं सामान असतं कुठल्यावरती, तीन ही प्रमाण एकच आहे तिन्हीचं पण. तर ह्याच्यापासून 90 किलो मसाला बनन आपला. आता ह्या दोन्हीवर एक झाकते. इकडं लसणाची चटणी करायची. लसूण पाहिजे ना असन कुणाला तर लसणाची चटणीला लसूण पण भेटन मैत्रिणींनो, दावते तुम्हाला. हे अजून गावरान लसूण आहे ना, ह्याची चटणी राहिली करायची. आणि आज भाजी मी सांडग्याचीच करणार आहे, कारण का मला भाजीलाच काय नाही. एवढं एवढं सांडगं असलं ना लय झालं. इकडं धना पावडर केली ह्यातमध्ये, लगेच दिली करून. चला थोडंसं सांडगं नेते आता कॅरी बॅगमध्ये. सकाळचे वाजले ते 7:45. मला ना एवढे सांडग्याची भाजी लई होईल. आता हेच मस्तपैकी भाजी करते. हे काल केलेल्यातलं सांडगं तर काल काय लाडूंमुळं लई करायलाच नाही वेळ झाला, एवढंच केलं. हे परवा दिवशी केलेल्यातलं हे मी असं झाकून ठेवती. तर ह्यातलाच थोडा लसूण घेते गावरान भाजीला आणि 2 कांदा. ही धना असते, तर आता ही धना पावडर करायची होती ना गोटम दादाला, त्यामुळे चला. असं धरते. सकाळ सकाळ मोठं काम केलं. चल तू माझ्या मागच आहेस. घरात आली तोपर्यंत आजींनी इथं काढा करून ठेवलाय प्यायला. ह्यातमध्ये काय काय आहे काढ्यामध्ये? होय. आणि आम्ही आता जाणार आहे मलेशियाला माय लाईफच्या माध्यमातून दाजींच्या आणि ह्यांच्या. रात्रीच त्यांचं सरण ते आलं तर सर आमचं आता कुठं जाणार आहे तर मलेशियाला. कधी जायचं आहे व?
किती तारखेला जायचंय आपण? 28 फेब्रुवारी. आ <laughs> आता कुलू मनाली झालं, दुबई झालं, तर आम्ही निघालेलो आहे 28 फेब्रुवारीला मलेशिया. फक्त आणि फक्त माय लाईफ. कसं वाटतंय पते मग? <laughs> आ चला आता ही मेथीची भाजी कराय काय मला सवड नाही. एक मोनाला पिंडी, एक नानीला आणि एक मला दिली लतानी. आणि आपल्याला लवकर तयारी करावी लागेल आता. आ <laughs> दाजीला असतं तिथं. <laughs> आता कान हाणीन तुझं ग बस. दोन कांदा चिरलं, असं लाल भाजून घेतलं. सांडग्याला लई शेंगदाणा नाही टाकायचं मैत्रिणींना, हो का एवढंच टाकायचं. असा एवढा लसूण टाकायचा. थोडं टाकू का अजून शेंगदाणा उलसक. आता ह्यातमध्ये मीठ टाकायचं आणि ही वाटण आहे ना वाटून घ्यायचं. आणि हे सांडगं आहेत ना हे तळून घ्यायचं. ह्याला आता छान तेल टाकून असं तळलं ना सुंदर लागतं. ह्यातमध्ये मिश्रण काय काय असतं सांगते तुम्हाला. मटकी असते, मटकीची डाळ, लसूण चटणी असते, जिरी पावडर असते आणि आपली तिखट मिरची असते ना ती, आणि हळद असते. त्याच्यामुळे हे असं सुंदर होतात. हे असं असतं. तर तुम्हाला जे विकतो तीच खातो आम्ही, असं काही नाही की बाबा आम्हाला खायला वेगळं तुम्हाला खायला वेगळं. मसाले तर तुम्ही बघताच, बनवलं की आम्ही भाजी करून बघितल्याशिवाय तर पुढे जात नाहीत मसाले. आता हे गार व्हायला काढायचं आणि सांडगं तळून घ्यायचं. असं तेल टाकायचं. आता ही ज्या ताईसाहेबांना भाजी करता येते त्यांच्यासाठी ठीक आहे, पण काय काय ताईसाहेबांना नाही येत मैत्रिणींना गं, त्याच्यामुळं काय काय ताईसाहेब मला मॅसेज करतात की आका सांडग्याची भाजी दाखव. मग असं म्हणजे मग असं कधी मी भाजी करत असते त्यावेळेस मग मला थोडंसं दाखवलं की होऊन जातं. आता इथं मी गॅस आहे ना पूर्ण कमी केलेला आहे. आणि जेवण करताना पण भाकरी बरोबर जरी असं म्हणजे भाजी वगैरे चपाती वगैरे असते ना आपली, त्यामुळं जेवताना पण असं खाल्लं ना तरी चालतं. बघून आलं इथं, तिकडे शिक्षणाचं ह्यांचं काहीतरी चाललंय, काहीतरी बोलतात इथं.
काल दिवसभर ह्यांनी तारात झाडं तोडली, दिवसभर दिवसभर घरी होतं. आम्हाला 1-1.5 महिना झालं पाणी नाही ना, त्याच्यामुळं मग आम्ही असंच वॉटर सप्लायचं शेजारी वैशून आहेत ना त्यांच्याकडून भरतोय पाणी. पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे. मग आज होईल चालू पाणी. आज सगळे पेवर वगैरे सगळं धुवून काढता येते ना. हे असं ब्राऊन कलर
केली 8 वाजता उठलंय पोरगं, त्याच्यामुळे मला उठू होतो.
असू द्या.
9 वाजले.
हे असं पद्धती हो का, हे असं मैत्रिणींना सांडगं भाजून घ्यायचं नाही, काल केलेलं सांडगं.
होय का?
असं गवळं गवळं कमी गॅसवर कमी तेलात भाजायचं.
तो तुझी मम्मी आली दादा.
मसाल्याला मीठ पण कमी असतं मैत्रिणींना, त्यामुळं ह्यातमध्ये मीठ एवढं टाकलं मी, थोडी जिरी टाकली आणि कांदा आणि ते सगळं टाकलं. आणि एवढंच वाटण आहे ना, हे वाटून घ्यायचं. त्यातमध्ये पहिल्यांदा बारीक करायचं आणि थोडं पाणी टाकून परत वाटून घ्यायचं.
तिची ती
लसूण घेतला टाकून, जिरी टाकली आणि हे वाटण लगेच टाकते, वाटलेलं नाही ते हे जळणतवर. इकडं पाणी गरम करायला ठेवले. तुम्ही म्हणता त्यातमध्ये काय, तर ते वाटण्यासाठी घेतलेलं ते चमचा ह्याच्यात बुडावला मी पाण्याचा, त्यामुळे ते पाणी तसं दिसतंय. आता हा आपला मसाला डबं घासलं तर इथं, त्यामुळे त्यातमध्ये मी काय वतून नाही ठेवला. काय मी धनेपूड वगैरे विकते मैत्रिणींनो, पण मी काय टाकत नाही, खरं सांगते तुम्हाला. खोबऱ्याचा खीस पण टाकत नाही मी, धनेपूड पण नाही टाकत. मला काय, मी फक्त खारं वांग हे जे असतं ना मी त्यालाच टाकते. आओ
ते काल सगळं तोडून घेतलंय.
आता ह्यातमध्ये मी पाणी वतते. गरम पाणी वतलं ना भाजीला लगेच तरी येते आणि सांडगा लगेच शिजतो म्हणून. आता हे वाटणाचं पाणी ना ह्यातमध्येच वतायचं.
आता मी हे सगळं धुवून आहे ना त्यातमध्ये वाटणाचं हे वतून घेते ह्यातमध्ये. एकच मिनिट. सांडगा शिजायसाठी ना हे एवढं पाणी गरजेचं आहे आपल्याला, तर हे पाणी सगळं वतते ह्यातमध्ये. आता ह्याला कमी गॅसवरती मंद आचेवरती मस्तपैकी शिजवून द्यायचं, तोपर्यंत कणिक मळून घ्यायची. आता तुम्हाला डायरेक्ट भाजी झाल्यावरती दाखवते. आपण ह्याला काश्मीरी मिरची किंवा तरीची मिरची, तेजा मिरची कुठलीही टाकलेली नाही, कारण का मसाल्याला ही ताजी मिरची असल्यामुळं त्याला कलर भरपूर येतोय, बाकी काही नाही मैत्रिणींना, असं घ्या समजून. माझी भाजी शिजून होतोपर्यंत कणिक मळून झाली, पण आज कणिक डबलच झाली माझ्याकडून. कधी कधी ना मला पिठाचा अंदाजच येत नाही. इकडं आपले सांडगे असे शिजून तयार आहेत, भाजी सांडग्याची. नानी काय करतात तुम्हाला दाखवते आता बाहेर. ताई काय आज आले नाहीत, ताई जरा आजारी येतं, त्यांचं पोट दुखत होतं त्यामुळं. चला हिला अजून थोडंसं उकळून देऊ, तोपर्यंत 5 मिनटं कणिक अशी भिजती. तिला थोड्या वेळ मळली ना की थोडीशी भिजून पण द्यावी लागते. तोपर्यंत तुम्हाला मी बाहेरचं काय चाललंय ते दाखवते. सर कुठं गेले? इथं नानींनी सांडगं वाळायला टाकलं इथं मस्तपैकी, आणि दुसरं पीठ पण मळलेलं आहे मैत्रिणींनो, पण जरा खारीक अर्जंट आहे त्याच्यामुळं नानींना म्हणलं ते राहून द्या आधी घर हे करू, खारका फोडू आपण. इकडं हे पीठ आहे, हे असं सुंदर पीठ असतं मस्त मळलेलं. नानींनी असं झाकून फुलतं त्याला माशा बसू नये म्हणून. म्हणजे तिकडंच करतात नानी, पण सांडगं पण तिथं गाडी लावलेली अजून झाडून नाही काढलं. मग आता इथं ऊन पडल्या तुळशीच्या वट्यावरती करते ना, झाडून काढायचं राहिलंय त्याच्यामुळे त्या इकडं उन्हाला बसल्याच अशा सुंदर अशा खारका.
आज आता ऊन गारट आहे.
<laughs> आणि खारका दाखवते. परवा दिवशी पण 5 किलो आणल्या होत्या, सगळ्या संपल्या.
अगं गारट असल्यामुळे.
आता परत 5 किलो आणल्या तर त्या. ह्याची सगळ्याची खारीक पावडर करायची, फोडून वाळाय घातल्या का नाही की मग खारीक पावडर करता येते.
बर.
इकडं सगळी सावली अशी, आणि झाडून काढायचंय की, पण आता चपात्या झाल्याशिवाय नाही. राडा कोण म्हणतं पडलेला नसतो, घर प्रत्येकाच्या घरी राडा असतो. ही माती ही बघा, हे सगळं धुवून काढायचंय. असं इतका कचरा पडतो ना, इतका कचरा पडतो ना, लय नको नको होतं मला. पण त्यातनं बी आपलं करायचं.
पाणी महिना झालं पाण्याचं प्रॉब्लेम आहे, 1.5 महिना झालं. अक्षरशः अशी पातेलीन भगलीन गमेलीन भरून ठेवती या. आज पाणी येईन आम्हाला महिन्यात. रुबी काय करते तिथं? हो इकडं चल. हे असं खालच्या टाकीत पाणी घेतोय आणि असं वरच्या टाकीत पाणी लावतोय आणि मग पाणी वापरतोय आम्ही. आज सगळ्यात पहिल्यांदा आमचं गणूला जेवाय बसणार आहे. आणि चपात्या कशा वाढून घेतं बघा ते, बघा अशा घेतं.
दोन.
बापू तू अशा का वाढून घेतो रे चपात्या?
मग कसे घेऊ? मग असे घेऊ का?
सुईचं घ्यायचं वाढून.
असं.
बस का? तरी देऊ का थोडे?
या मग सर्वजण जेवायला.
कसं घेतले, कसं घेतले दाखव.
मग मला आधी पाणी घेऊन जा.
आणि कपाळाला कुकू पण लावले. हे असं मस्त सांडग्याची भाजी आणि चपाती गरम गरम मैत्रिणींना.
हे कोण नाही लावलं.
फक्त नॉनव्हेजची भाजी सुंदर होत नाही तर ही पण सुंदर लागती. आणि ही चपाती अशा घ्यायची असतात बापू. चपात्या उरपाट्या घेत आणि जेवाय बी उरपटच बसत ती. हा बस चपाती.
असं केलं.
हा बसा.
ते कोण ठेवले?
हा कसं जेवायचं आता?
हात भाकरी असल्यावर पाला चुरून, चपाती असल्यावर टिकून टिकून.
हा येस.
असं घ्यायची
असं मित्रांना सांग, सकाळचं ते गरा पोहे वगैरे तसलं खाण्यापेक्षा काय खायचं?
भाजी.
भाजी आणि चपाती.
नंतर भाकरी.
म्हणजे मम्मीला पण स्वयंपाक उरकतो आणि बाळ पण तंदुरुस्त राहतात. चव लागते का? मस्त जेवा.
एक नंबर. मम्मी केलेली भाजी खूप चांगली लागते.
होय का? <laughs> उदगीरच्या दादांनी दिलेली चटणी मैत्रिणींनो. दादा तुम्ही पाठवलेली चटणी खायला खूप सुंदर लागते, लय मस्त लागते. या जेवण करायला सगळेजण. आता 12 वाजले येतं आणि आमचा 12चाच टायमिंग असतो जेवणाचा, त्याच्यामुळं. मोना जेवली का ग?
सरपण वाटते अजून कालवण भाकरी.
लय काम मोनाला बाया.
कालवण भाकरी.
चटणीच्या भरणीचं ध्यान करा की नानी, तुम्ही ताईच राहिलाय नाहीच.
नाही, पिशवीत टाकून ठेवावं. <laughs>
यानंतर संध्याकाळचं पळतंय माणूस गडबडीमध्ये.
दादांनी दिलेली चटणी लय मस्त आहे का नाही? आपण खाल्ली की सगळ्यांनी नाणी.
खाल्ली.
इथं आम्ही जेवताना घेतो. खूप सुंदर आहे.
पोरं नेली का नाही चपाती खाल्ली मग.
कोणा कोणाला दिली माहिती आहे का? पलूला एक भरणी दिली, लताला एक भरणी दिली, बापूंला एक भरणी द्यायची आणि तुम्हाला द्यायची. आणि काय माझ्या अक्कल पाण्यात गेली
काल ध्यानच नाही की ग बापा.
आलता का?
या.
काय?
आयला आणि ह्यांना द्यायला एक ठुली या, एक त्या बा ताई आलत्या त्यांना एक दिली, अजून कोणाला तरी दिली.
दिवाळीत नाही आलं नाही जाताना.
तुम्ही रोज जाताय तरी मी तुम्हाला रोज सकाळचं आल्यावर काय म्हणती, तुम्ही संध्याकाळचं नाही ना की मी काय करू?
घेऊन जावा पण काय जाताना काय लक्ष तर पाय चप्पल घालते की सणात पडतोय काय होतं.
हा मैत्रिणींनो, हो काय असं जेवाय असतं दुपारचा. बस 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 नानी.
तुम्हाला धरा.
काय बटाटा
केलाय कसला झालाय काय माहिती.
हे शेंगदाणा आणल्यात तुम्हाला थोडं थोडं,
शेंगदाणा काय चवीला आणलं टेस्ट म्हणून
हा टेस्ट म्हणून आपलं.
घ्या का म्हणा जरा की त्यात
तर काय काय ताई साहेब काय म्हणतात माहितीये का, तुम्ही दुपारचं जेवण करताना जी ही दाखवता का नाही सगळं एकीमेकीला वाटलेलं,
हा आज मिरची
हा
लय भारी वाट.
लय भारी वाटतं, लय भारी.
होय.
म्हणजे त्यांना त्या म्हणतात असं वाटतं की इथं येऊन जेवावं. आणि हे अशी मस्तपैकी भाजीला लागलेले, बटाट्याला लागलेली ही चपातीचं तेल आहे ना, आणि ही चपाती अशी खावावी.
हम्म. हम्म.
<laughs> तर असू द्या,
काय तुम्हाला हे घ्या लोणचं.
हे असं शेंगदाणा खाल्ल्याला चांगलं असतं. तर धरावं ताई, चपण्या हाताने येईना ते हातात, असू द्या.
थोडं
या जेवायला सगळेजण कसं वाटतंय नक्की सांगा तुम्हाला कमेंट करून. भूक लागली का पोटात?
मग काय थंडीची भूक, अग थंडीची भूक लागती.
आता उद्या 12:30लाच व्हिडिओ टाकते, पोटात भूकच लागली पाहिजे. <laughs> हा.
लागते नाही तर काय गार लागते.